नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती आणि तलाठी भरतीचे याआधीचे झालेले पेपर, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मी तुमच्यासाठी घेतोय. 2023मध्ये झालेले पेपर्स या ठिकाणी आपल्या समोर आहे 2025च्या या परीक्षेसाठी आणि फार महत्त्वाचे TCSने घेतलेले पेपर आहेत. आगामी काळात तुम्हाला हे पेपर खूप जास्त दिशादर्शक ठरणार आहे. म्हणजे कोणाला विचारायचं काम नाही की मी काय वाचू, काय वाचूचं उत्तर तुम्हाला या पेपरच्या माध्यमातून भेटणार आहे आणि मी सगळे पेपर तुमची कव्हर करतोय. आज आपलं मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रहावरचे 25 प्रश्न बघायचे. शेवटपर्यंत लेक्चर बघा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही जणांनी मागे कमेंट केला होता की हे प्रश्न तलाठीचेच आहेत का, त्यामुळे मी जसं पेपर आहे ना तसाच तुमच्यासमोर मांडतोय. मन वडाये वडाये उभ्या पिकातल ढोर, या काव्यपंक्तीतील ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा म्हटलंय बघा. आता या ठिकाणी ऑप्शन तुमचं झाकवलेलं नाही मी. फुलं, हिरवळ, हृदय, जनावर. मन वडाये वडाये उभ्या पिकातल ढोर म्हणजे हा प्रश्न जितका सोपा आहे. ढोर म्हणजे जनावर हे आपल्याला खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांना माहीतच आहे. हे चुकायलाच नको, नाही चुकणार. खालील शब्दाचा समास ओळखा बघा. पालापाचोळा कोणता समास आहे? द्वंद्व, तत्पुरुष, बहुव्रीही, अव्ययीभाव. आता इथे उत्तर द्वंद्व आहे, मला द्वंद्वचा उपप्रकार सांगायचा आहे. ते उत्तर तुम्हाला जमलं तर मग तुम्ही जिंकलात. ते म्हणाल उपप्रकार तर विचारला नाही, तुम्ही काय विचारतायत? उद्या विचारला तर द्वंद्वचे उपप्रकार जे आहे, इतरेतर द्वंद्व एक आहे, समाहार द्वंद्व एक आहे आणि आणखी एक तिसरा द्वंद्व आहे. कोणता? या ठिकाणी पाला पाचोळा याच्यात इतरही बाबी येतात, त्याला आम्ही समाहार द्वंद्व समास असं म्हणतो. तो माहीत असला पाहिजे. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा म्हटलंय. बघा म्हण दिली आणि तिचा योग्य अर्थ तुम्हाला ओळखायचा आहे. चला, बुडत्याला काडीचा आधार, मला वाटतं चुकणार नाही. बुडत्याला काडीचा, बघा म्हणीवर प्रश्न. आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. संकटकाळी थोडीशी मदत मोलाची ठरते. घोर संकटाच्या वेळी दुसऱ्याची थोडीशी सहाय्य सुद्धा मोठे वाटते. कार्यक्रम उरकल्यावर व्यवस्था करणे आणि उत्तम स्थिती गेली पण त्या आठवणी मागे राहिल्या. बुडत्याला काडीचा आधार, 3 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. संकटकाळी थोडीशी मदत जरी असेल ना ती फार महत्वाची ठरते. एखादा बुडतोय आणि त्याला फक्त काडी जरी भेटली ना तो जगतो. ती एवढीशी काडी असेल, एखादी फांदी असेल, तो अर्थ म्हणजे शब्दशः तसा घेतलेला आहे. भुरा या आत्मकथन कोणी लिहिलं? शरद बाविस्कर, पु ल देशपांडे, विश्राम बेडेकर, शरणकुमार लिंबाळे. फार मोठे गाजलेले आत्मकथन, कादंबऱ्या, नाटकं या ठिकाणी विचारत नाहीये, लक्षात घ्या. भुरा कोणाचं आत्मकथन आहे? शरद बाविस्करांचं आत्मकथन आहे भुरा.
पुढे जातोय मी. खालील वाक्यातला प्रयोग ओळखा. बघा, तिची कादंबरी लिहून झाली. प्रयोग. आता इथे लिहून झाली काय याच्यामध्ये? पुराण कर्मणी, कर्मणी, समापन कर्मणी, नवीन कर्मणी. 5 नंबरचा प्रश्न आहे. लिहून झाली म्हणजे काय? संपली. समापन कर्मणी असं आपण याला म्हणतो. समापन कर्मणी, लिहून झाली. खालील शब्दाचा अर्थ सांगा. चपराक म्हणजे काय? बघा बरं का, चपराक बसणे, सुरस, चपकल, चापट, चरखा. चपराक मारतो आपण एखाद्याला, चापट मारतो आपण, त्याला चपराक असं म्हणतात. बघा, मराठी हा विषय खरं म्हणजे मार्क्स देतो सुद्धा आणि मार्क्स नेतो सुद्धा. अभ्यास केला तर आउट ऑफ मार्क्स भेटतील, नाही केला तर खूप जास्त चुकतील. आणि चुकवायचं नसेल ना तर Abhyas Katta ॲप्लिकेशन आजच डाउनलोड करा. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सध्या विद्यार्थी कुठे असतील ना आपल्याकडे तलाठी भरतीच्या बाबतीत तरी. हां, हा नंबर आहे, व्हॉट्सअपला काही अडचण असेल आणि बॅच घेतल्यानंतर या नंबरला रिसिप्ट पाठवा, तुम्हाला टोटल नोट्स या ठिकाणी व्हॉट्सअपला भेटणार आहेत. ॲपवरही आहेत बरेचसे बॅचमध्ये, पण व्हॉट्सअपला अतिरिक्त भेटतील. तलाठी भरतीची चाणक्य बॅच या ठिकाणी आहे Abhyas Katta ॲपवर. टोटल सगळं बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत शून्यापासून सगळं घेतोय. चाणक्य बॅच, नावातच चाणक्य नीती आहे, म्हणजे तुम्ही यशस्वी झाले पाहिजे अशा पद्धतीने आपण सगळं करतोय. पांगिरा कोणाची कादंबरी आहे? तुम्हाला व्याकरणापेक्षा शब्दसंग्रह, साहित्य यावर जास्त प्रश्न दिसतात. TCS pattern. Pangira Vishwas Patil, नास इनामदार, शिवाजी सावंत, रणजित देसाई. खरं म्हणजे या प्रत्येकाच्या कादंबऱ्या, कथा तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. पांगिरा कोणाची? पांगिरा विश्वास पाटलाची आहे. पांगिरा विश्वास पाटलांची. तोंड घसी पडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बघा, तोंड घसी पडणे, तोंडावरचे तेज नाहीसे होणे, विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे, लढावाया सिद्ध होणे, वाटेल तसे बोलणे. आपण म्हणतो बघा, तो तोंड घसी पडला म्हणजे काय? तोंडावरचे तेज नाहीसे होणे असं नाही म्हणतायत, लढायला सिद्ध नाही, विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे, धोका बसणे, तोंड घसी पडणे म्हणतो आपण त्यास. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. बघा, खालील शब्दाचा योग्य अर्थ वाद, संवाद, सुसंवाद, प्रतिवाद, तंटा. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वाद म्हणजे काय? वाद म्हणजे तंटा. वाद म्हणजे तंटा. खालील वाक्यातला प्रयोग ओळखा. छकुलीने बाहुलीस झोपावले. बघा, छकुली बाहुलीस झोपावले. आता पुराण कर्मणी, भावे कर्मणी, समापन कर्मणी. इथे छकुलीने बाहुली झोपावले म्हणजे कर्त्यालाही प्रत्यय आणि कर्माला सुद्धा प्रत्यय. कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असेल तर तो कधीच कर्मणी नसतो, तो भावे. कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय जेव्हा असतो का तेव्हा तो भावी प्रयोगच आहे.
बघा, ज्याला प्रत्यय नाहीये तो प्रयोग म्हणजे कर्त्याला नसेल कर्तरी, कर्माला नसेल कर्मणी, पण दोघांनाही जर असेल तर मग भावे. आणि भावेमध्ये विचारलं तर सकर्मक भावे, कारण या ठिकाणी कर्म आहे ना, सकर्मक भावे. पुढे जातोय, पितळ उघडे पडणे म्हणजे काय? वाक्यात उपयोग करा. 11 नंबरचा प्रश्न आहे. रामरावला लॉटरी लागून पितळ उघडे पडले. जादूटोणा करणाऱ्या भोंदूबाबाचे विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकांनी पितळ उघडे पाडले. प्रथम क्रमांक आलेल्या रोहनने आपल्या यशाचे गुपित सांगून पितळ उघडे पाडले. भारताने विश्वचषक जिंकून पितळ उघडे पाडले. पितळ उघडे पडणे मला वाटतं चुकणार नाही. जादूटोणा करणाऱ्या भोंदूबाबाचे विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकांनी पितळ उघडे पाडले म्हणजे त्याच्यातला खोटारडेपणा समोर आणला. खालील शब्दाचा समास ओळखा. बघा, दर मजल, दर, प्रती असे शब्द आहे. बहुव्रीही, अव्ययीभाव, तत्पुरुष, द्विगु. 12 नंबरचा प्रश्न आहे. दर, प्रती, गैर असे उपसर्ग असतील ना तर तो अव्ययीभाव समास, जो क्रियाविशेषण अव्ययाचं काम करणारे. पुढे अनास्थाचा विरुद्धार्थी शब्द. अनास्था, आस्था नसलेला, आवर, आस्था, आशा, आश्रय. 13 नंबरचा प्रश्न आहे. अनास्थाचा विरुद्धार्थी शब्द आस्था आहे. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. प्रहार, प्रहार म्हणजे एखाद्यावर आघात करणे. प्रहर, प्रवाह, प्रवाद, घाव. प्रहार करायचा आहे, त्याचा योग्य अर्थ प्रहार करणे म्हणजे घाव करणे. प्रहार एखाद्यावर हातोडा टाकणे. व्यायाम केला तर शरीर घाटदार होईल. आता इथे जर तर जेव्हा येतो ना तेव्हा वाक्य कोणतं असतं? संयुक्त, केवल, आज्ञार्थी, संकेतार्थी. जर तर आला संकेतार्थी वाक्याचा प्रकार आहे जर तर. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. औरसचा विरुद्धार्थी अनावरस, औदार्य, ओवळा, औचित्य. औरस संपत्ती म्हणतो आपण आणि अनावरस संपत्ती म्हणतो. अनावरस म्हणजे ज्याला माता पिता नाहीचे समजा, कोण त्याचं हेच माहीत नाही, पॅरेंट्स माहीत नाही. खालील उद्गारवाचक वाक्याचे विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर करा. उद्गारार्थीचं विधानार्थी करायचंय, कसं करणार? किती सुंदर आहे तिचं अक्षर, उद्गार आहे. तिचे अक्षर खूप सुंदर आहे. सराव केला तर तिचे अक्षर सुंदर होईल. सुंदर आहे का तिचे अक्षर? तिच्यासारखे सुंदर अक्षर काढ. बघा, काढ म्हणलंय, आज्ञा आहे. सुंदर आहे का तिचे अक्षर? प्रश्न आहे. सराव केला तर विषय क्लोज आहे. तिचे अक्षर खूप सुंदर आहे. किती सुंदर आहे? खूप सुंदर आहे. तो खूप शब्द त्याला विधान बनवतो. होकारार्थीचा नकारार्थी करा. प्रार्थनेला हजर राहावे, राहू नको, नोंद होईल, राहू नये, नोंद लागली. नकारार्थी करा. नकारार्थीमध्ये नये नाही पाहिजे.
पहिलं तर तिथे कट करा, हे होईल लागली हे आधी कट. हजर राहावे, गैरहजर राहू नको आणि गैरहजर राहू नये, हे नये नाही, राहू नको. प्रार्थनेला हजर राहा, गैरहजर राहू नको असं नाही जमत. हे दोन वाक्य झाले, हे चुकलं. इथे 3 नंबरचं बरोबर येईल. प्रार्थनेला गैरहजर राहू नये, राहावेचा विरुद्धार्थी राहू नये. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, चिरंतनचा विरुद्धार्थी शब्द. चिकार, क्षणभंगूर, चिरकाल, चिरायू. चिरंतन म्हणजे शाश्वत, जास्त कालावधीसाठी टिकणारा. आणि मग क्षणभंगूर हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. समानार्थी कोणता? निर्धार. मी निर्धार केलाय, निर्धार केलाय, मी ठरवलंय. निविड, नित्य, निश्चय, निवाडा. निर्धार केलाय, निश्चित केलाय मी, निश्चय केलाय मी. फैलावर घेणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेलं योग्य विधान. फैलावर घेणे म्हणजे काय? भारताने विश्वचषक जिंकल्यावर क्रिकेटप्रेमींनी भारतीय क्रिकेट संघाला फैलावर घेतले. आईने केलेली पुरणपोळी खाऊन मी तिचे कौतुक करण्यासाठी फैलावर घेतले. दिलेल्या वेळेच्या मर्यादेत काम पूर्ण केले नसल्यामुळे प्राचार्यांनी प्राध्यापकांना फैलावर घेतले. योग्य पथ्यपाणी पाळून लवकर नीट होणाऱ्या रुग्णाला डॉक्टरांनी फैलावर घेतले. फैलावर घेणं म्हणजे काय? दिलेल्या वेळेच्या मर्यादेमध्ये काम पूर्ण केले नाही म्हणून प्राचार्यांनी प्राध्यापकांना फैलावर घेतले म्हणजे झापले, त्यांना बोलणे बसले, दटावले. व्यक्ती आणि वल्ली कोणाचंही पुस्तक? विश्वास पाटील, पु ल देशपांडे, शिवाजी सावंत, नास इनामदार. व्यक्ती आणि वल्ली, व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडेंचं पुस्तक आहे. खालील शब्दाचा अर्थ कोणता? गर्द, गाथा, दाट, गळू, गार. गर्द म्हणजे काय? 23 नंबरचा प्रश्न आहे. गर्द म्हणजे गर्द, घनदाट, घनदाट म्हणतो आपण त्याला, दाट म्हणतो आपण त्याला. बळी तो कानपिळी, सोपे बघा. म्हणजे इथे म्हणी, वाक्प्रचार, शब्दसंग्रहावर फार अवघड प्रश्न नाहीये, पण बेसिक तर माहीत पाहिजे ना. व्यर्थ गोष्टीसाठी खटाटोप, जगलो तर करून दाखवीन असा बाणा, बलवान माणूस इतरांवर हुकूम गाजवतो, बापाच्या मोठेपणावर ऐटीत राहतो, बळी तो कानपिळी. बलवान माणूस जो आहे इतरांवर हुकूमत गाजवतो. तो पैशाने बलवान असेल, शक्तीने बलवान असेल, शरीरयष्टीने बलवान असेल. फुलना फुलाची पाकळी देणे. बघा, फुलना फुलाची पाकळी देत लेकीच्या लग्नासाठी रामरावांनी कर्ज काढून न पेलणारा भला मोठा हुंडा दिला. ताजमहाल बांधून शहाजहानने मुमताजला फुलना फुलाची पाकळी दिली. भरधाव वेगाने वाहन चालवण्याचा छंद असणाऱ्या युवकाने अपघातात जीव गमावला आणि आपल्या छंदास फुलना फुलाची पाकळी दिली. कृष्ण भेटीस जाणाऱ्या सुदाम्याने पोह्याची पुरचुंडी देऊन फुलना फुलाची पाकळी दिली. फुल न फुलाची पाकळी देणे म्हणजे थोडंफार गावात नाही द्यायचं. कृष्ण भेटीस जाणाऱ्या सुदाम्याने पोह्याची पुरचुंडी देऊन फुल न फुलाची पाकळी दिली. तिची ऐपत नव्हती.
कृष्णा मोठा माणूस आहे, सुदाम्या एकदम लहान आहे, पण तरी सुद्धा तो देतोय, फूल ना फुलाची पाकळी देतोय, लहानशी का होईना मदत करतोय. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे आणि हे नक्कीच तुमच्या अभ्यासामध्ये फूल ना फुलाची पाकळी म्हणून काम करेल. फार मोठे गप्पा मी मारत नाहीये, पण निश्चितपणे ॲपवर जा, एकदा Demo Lectures बघा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्यांनाही बघू द्या आणि नंतर या ठिकाणी जॉईन व्हा. रोहिदास चोंदे पाटील GST inspector हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, तेही सबस्क्राईब करून ठेवा, तिथे अपडेट येत असतात, परीक्षा कधी होईल, परीक्षेचं सगळं तयारी वगैरे ते फॉलो करा. Abhyas Katta app आहे, डाउनलोड करा, आपल्या मित्रांना शेअर करा. थांबूया.